आता रस्त्यावर येऊचे पडले आमच्या सगळ्या पेडण्याच्या नागरिकांक जो मागे खास करून तरणाटो एक विनंती असा की आयचे जे हे आज साखळी उपोषण जे कृती समिती आमचे जोज लोबो यांच्या नेतृत्वाखाली सगळे जे आमचे पदाधिकारी त्यांच्यानी जो आय जो सातरी उपोषण हे हॉस्पिटल तुवें हॉस्पिटल लागून जो आय सगळ्यांच्या मनांत एक निर्धार असा तर हीच आम्ही एक आमच्या एक हॉस्पिटलाक लागून आमचे जे सगळे कृती समितीचे पदाधिकारी दोन दीस पहिले मुख्यमंत्र्याक वच भेट दिली मुख्यमंत्र्याच्या भेटीन आमक मुख्यमंत्र्यान एक आश्वासन दिले आश्वासन इन द सेन्स आमकां सांगलेले विदीन ट्वेंटी फोर हा तुमक जीएमसी लीक आता हे लेटर तुवें हॉस्पिटल हे सी लिंक हे आपण एक डॉक्युमेंटेशन हो दिता आणि जाता तितले बेगेंतले बेगीन त्या पद्दतीन ते आम्ही होम आमचो हेल्थ मिनिस्टराक मेळोवन आम्ही त्याचे उक्तावण सोहळं करता सो हो प्रश्न येवपाक मूळ कारण म्हणल्यार कितें की कि फाटल्याच एका न्यूज चॅनलाचेर आरोग्य मंत्र्यांच्यानी असे एक विधान केले की जे आता तुम्ही हॉस्पिटल असा ज्या पद्धतीने आसा त्या पद्धतीने आपण पेडण्याच्या लोकांना न्याय देऊ शकना न्याय देऊ शकना म्हणजे त्यांचे वक्तव्य असे असा की त्या हॉस्पिटलात अजून इन्फ्रास्ट्रक्चर ना, ना। आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर जर घालपूक जाय जे जीआयसीटीच्या मार्फत ते सो त्यानुसार त्याने सांगले स्ट्रेट अवे सांगले की हा पेडणेकरांना हेल्प आपण एक म्हणात तसे जायते त्या पद्धतीने हॉस्पिटल हा दिवसात असफल ठरतो कारण त्या पद्धतीचे थं इन्फ्रास्ट्रक्चर नाटल्या हा सगळं ना काय ना आणि त्याच्यावर आम्ही फाल्याचं एक दीस तसेच वाट पळतले पण जो आमचा साखळी उपोषण असा तो चालूच उरतलो आणि जी आमची कृती समितीने जे जे विषय ठरलेले आहेत हे पाच दिस त्या पद्धतीने आम्ही वयतले पण हा एक सांगू आमच्या संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या ज्या नागरिकांना आणि खास करून आमच्या की आयचे जे हे तुये हॉस्पिटल कृती समिती ह्यांच्यानी जो आज विषय जो हातीत धरला तो एक आरोग्याशा निगडीत असा आरोग्य म्हटल्यार कसे प्रत्येक जणांना पेडणे तालुक्यातल्या नागरिकांक खबर असा की जे ह्या तुये हॉस्पिटलात आमचा खरं एक पेशंट येता ताका कशा पद्दतीचे ट्रीटमेंट मेळटा जे ट्रीटमेंट पद्दतीन मेळना म्हणून आमकां डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलात वरचे पडटा जाय ती सुविधा मेळना थंय हात लावच्या पहिलीच कितें बँडेज रेप करतात आणि जीएमसीत धाडटात असो जर सिरियस जर पेशंट असा जे मध्यंतरी तरी मरण पावता आणि हेका सर्वे सर्व म्हणतात तसे कारणीभूत जे आम्ही पेडण्याचे नागरिकच कारण आमकां जे कितें गोष्टी जाय ते आम्ही कडल्यान मागिनात जेन्ना दा इलेक्शन येतात त्या टायमार आम्ही हे जे आमदार मागीर ते खंयचो कोणी असो हे फाटल्या पंदरा वर्षात जर तुम्ही पळत जाल्यार या दिसता अश अविश्वास म्हटलं तसे त्यांच्यावर एक विश्वास दवरपाचो त्यांच्या जे आमकां एश्युरन्स दिले की हे हॉस्पिटल तुम्हाला ओपनिंग करून तारीख पे तारीख तारीख पे तारीख त्यांचे चालूच आसा हे हॉस्पिटल दोन हजार एकवीसान चालू करता म्हणून सांगलेले आज आम्ही दोन हजार आयज चवदा वर्षा झाली जी ही एक आरोग्याची आमच्या सरकार खेळटा आज आमकां जाय ती जी सेवा जाय जे पेडणेकरांना जो आम्ही पेडणेकर ह्या सरकार स्थापन इतले झाडणेकर मेजॉरिटीन त्यांना सपोर्ट करता जे ते सरकार आजच्या आमच्या जीवनाचे खेळत सो माझा एक थेट आरोप असा हा खास करून गोय राज्याच्या मुख्यमंत्री हे खऱ्या अर्थान आज पेडणेकरांची त्यांच्यानी थट्टा केलेली असा त्या जीएसआयडीसी आम्ही स्वतः आम काही जे मेंबर्स डी सीच्या ऑफिसरांक मेळले तर त्यांच्याकडे प्रश्न ना हो हो हे हॉस्पिटल जायना ओपनिंग ते सो एक खेळ जन असा होम मिनिस्टर काढटा जो हेल्थ मिनिस्टर सीएम सीएमचे घालता सीएम हेल्थ मिनिस्टर घालता म्हणजे हेतून हे पेडणेकरांनी केला किती हेचे व्हाट आज पेडणेकरांक आमच्या ह्या नागरिकांक खास करून आमच्या ज्येष्ठ नागरिकांक आणि महिलांक आज, आज इतका त्रास भोगचा पडतं ह्या हॉस्पिटलात जायती आम्हाला सुविधा मिळणार तुम्ही जर डिटेल जर काढीत तुम्ही आयज हंगाल हॉस्पिटलात या तुवे हॉस्पिटलात प्रायमरी स्टेजीचे जे हा पेशंट येतात आणि जीएमसीन वैतना कित कितले, कितले पेशंट मेळा पण हे डिटेल काढीत नू खरोखरच तुम्ही या सरकारक आणि उभे करच्यात ना ज्या ज्या टायमार सरकारक गरज असा त्या त्या टायमार पेडणेकरांनी सपोर्ट केला असा तुम्ही वडले वडले प्रोजेक्ट हाडात आम्ही हंगासर हा प्रोजेक्ट आणि लक्झरी हा हॉटेल हॉस्टेल बांध म्हणून सांगनात किंवा बरं असे हॉटेल आम्हाला पेडणेकरांना हे एक आम्ही मागता एक हॉस्पिटल जेणेकरून तेतून सगळी सुविधा म्हणून हा परतून एकदा कळकणीची विनंती करता आमच्या पेडण्याच्या सगळ्या तर आज आज तुम्ही हंगा सकाळच्या आसात तुम्ही आमच्या वांगडा उपोषणच केला आणि असे दु, दुसरे पत्रकार येऊन गेले त्यांच्यानी सगळ्यांनी कवरेज दिली आणि दुसरे भायले लोक येऊन प्रोत्साहन दिले सगळ्याचे आम्ही आभार मानता सगळ्यांना धन्यवाद असेच असे फाल्या पाठिंबो मेळटलो अशी आस बळित आज पाच पाच आमी सोपयतले आणि फाल्या साडे नवांक परतून हे आंदोलन चालू उरतो सीएम असा हंगासले आमदार जे असे एमजीपीचे तेवू सरकारा वांगडा असतात आता हे तिघू लोक सरकारातले आहात कोणूच विरोध असा तिगूय लोक जर सरकारातले असतात ही जनतेची फकडं ह्या सरकारां कियाक चलची दिसता मुख्यमंत्र्यांनी दिवची पडतली मुख्यमंत्री हे स्वतः दोतर जरी आयुर्वेदिक असले तरी ते दोत आरोग्याच्या बाबतीत त्यांना खबर असा किती असता परिस्थिती ती ती आपल्या मतदार मतदारसंघातले कम्युनिटी हेल्थ सेंटर आज फूल फ्लॅट जीएमसी लिंक तयार केले असा तची नर्सिंग इन्स्टिट्यूट असा म्हणजे गोयच्या आरोग्याची किती परिस्थिती असा ही त्यांना बऱ्यापैकी खबर असा विश्वजित राणे ज्यांच्या स्वतःच्या सत्तरीन वाळपय त्यांनी जीएमसी लिंक आपले कम्युनिटी हेल्थ सेंटर केलेले आहात तुमच्या दोघांच्या मतदारसंघात जर ती सुविधा असा जे आमच्या आमच्या मतदारसंघात ती सुविधा तुमच्या तुम्ही काटूपणा किद्याक करतात पेडण्याचं फक्त तुम्हाला जमणी जाय पेडण्याच्या फक्त जमिनीच्या व्यवहारातल्या तुमक्या हप्ते जाय पेडण्याच्या लोकांना जे दिवपाची वेळ येते त्यावेळेला तुम्ही फाटीफुढे कियाक सरतात आयुष हॉस्पिटल तुम्ही तयार केला बरोबर आहात पण आयुष हॉस्पिटल आणि मॉडर्न मेडिसीन हातून फरक आहात म्हणी जन्माता आणि मरता तेनना तेका मॉडर्न सांन्सूच करतो पडतं थंय आयुष हॉस्पिटलात वचून तेल रगडा आणि कडे घेतले म्हणून नो डाऊट no त्या गजालीचोय उपयोग जाता पण हर बेसिक मॉडर्न सायन्स जे फेसिलिटी असतात तो जाय आणि निमणे आवाहन करता सगळ्या पेडणेकरांना ह्या धरणे आंदोलनाच्या मुखावल्या रस्त्या वेल्यान लोक आज सकाळ सावन पसार झालेले असतात कितकेशे लोक हंगासर बॅनर पळयला तुम्ही एक गजाल लक्षात करा तुम्ही घरात गेल्या उपरात तुमचं मनीस जे शीख पडता एक तर एकतर मापशा पणजे धाव घेऊची पडत आयज हे पेडणेकार जे हंगा बसल्या ते तुमच्या खातीर बसल्या तुमकां ही आरोग्याची सोय तुमच्या तालुक्यात तुमच्या गावात म्हणून हे पेडणेकार हंगासर बसलेले आहात सो नुसते फक्त पळून तुम्ही वचनाका नका तुमचं नैतिक अधिकार तुमचं नैतीक पाठिंबो आणि तुमचं फिजिकल पाठिंबो ह्या आंदोलनात जाय सो ह्याच्या फुडे हे आंदोलन सुरूच उरतले जो मेरन हॉस्पिटल सुरू जायना तो मेरन आता आम्ही हो विषय हातातल्यान कशात पद्धतीन सोडवच ना आणि सरकाराक जर दिसता की पेडणेचे दोन्ही सीट त्यांना नका म्हणून जाल्यार सरकारान आपल्या पद्धतीन वागचे आणि सरकारक जर दिसता हे पेडणेचे दोन सीट त्यांना भविष्यात जर जाय जाल्यार ही मागणी तांकां पुराय करची पडटली नाजाल्यार हाचो इफेक्ट कितें जातलो तो सरकारा फुडल्या येता त्या इलेक्शनाक दिसून येतलो देव बरें करूं आमची गाडी विद विदावट गियर मरे भाई आमी पळयता एक पेडण्याचे एक ज्वलंत जे पत्रकार कसलोय विशय आसूं विशय खंयच्या राजकर्त्याचो आसूं केन्नाच तुमी तो विशय असो दपळलो वयतना तेचेर आवाज उठयतात आणि खूप जणांचे विषय तुम्ही लावून धरलेले असा तुमच्या प्रसार माध्यमासून असो तुम्ही पहिली पत्रकार असताना पेडण्याचे वेगवेगळे विषय हाताळलेले असा हे हॉस्पिटल सुरू जायना जन हे आता तुमकां सुद्धा स्वतः ह्या धरणे आंदोलनात बस पडले किती सांगू सर पहिली गजाल म्हटल्यावर हा एक पेडणेकर आणि तुयेकार आणि माझ्या हे हॉस्पिटल येऊपचे असले एक गजाल पुराय गोयकारांनी लक्षात घेवपाची गरज असा की आम्ही हंगासर ह्या धरणे आंदोलनात किद्याक बसल्यात तर दोन हजार बारा जे बी जे पीचे सरकार आले त्यांना हंगासर अख्ख्या पेडणे तालुक्या खातील जे एकूच हेल्थाची जी सुविधा असली ती हंगासर तुये कम्युनिटी हेल्थ सेंटर दोन हजार बारान जे बी जे पीचे सरकार आले त्यांना हे कम्युनिटी हेल्थ सेंटर अपग्रेड करून निर्णय सरकारन घेतला आणि त्यावेळे त्यावेळा वे मुख्यमंत्री स्वर्गीय स्वर्गी मनोहर पर्रीकर आणि ते अपग्रेडेशन केले दोन हजार चौदा जे पार्सेकर मुख्यमंत्री झाले त्यांना दिसले की आपण मुख्यमंत्री जणात पेडण्या खातीर एक असं प्रकल्प राबवचो जो प्रकल्प दूरगामी अशा पद्धतीने पेडणेकरांच्या फायद्याक पडतो आणि पेडणे हो एक जाग्यार कोस्टल बेल्ट आणि दुसऱ्या जाग्यार मोपा विमानतळा प्रकल्प फुडल्यो जर गरजो पळयत जर पेडण्यात फुल फ्लॅज हॉस्पिटल जावप हे सामकी गरज आसली आणि तोच विचार करून ती जी हे जीएमसी लिंक्ड हॉस्पिटल अशा पद्धतीची संकल्पना ती तयार केली आणि ह्याच संकल्पनेचे आधारित ती जीएमसीचे सीटूय वाढयले ते सीट वाढयले म्हणून एम जीएमसी लिंक्ड हॉस्पिटल मिळप अशा पद्धतीची माहिती त्यावेळेला ती दिली आज फाटल्यान आमच्या जवळ जवळ कोटी रुपया खर्च करून एक भव्य अशी इमारत सरकारान बांधल्या हे पैसे कोणाचे आमच्याच लोकांचे जनतेचे पैसे ही इमारत बांधून आता कितीशीच वर्सां झाली अजूनही हॉस्पिटल सुरू करपाच्या बाबतीत सरकाराकडल्यान कर कायच हालचाली दिसना आता हे नेमके कित्याक कित्या खातीर सरकार आरोग्याच्या बाबतीत अशा पद्धतीन चाल ढकल करता जेव्हा मुख्यमंत्री हंगर जिल्हा पंचायतीच्या प्रचारा गेले त्यावेळे मुख्यमंत्री पेडण्याच्या विकासाबद्दल जेव्हा उलयताले त्यांना ताणी म्हटले की पेडण्यान आम्ही हायवे केल पेडण्यान आपण मोपा विमानतळ केलो पेडण्यान आम्ही आयुष हॉस्पिटल केले पूण पेडण्यान हंगासर जे आमका आश्वासन दिले भाजपच्याच सरकारान मनोहर पर्रीकरां लक्ष्मीकांत पार्सेकरां त्याच भाजपच्या सरकाराकडल्यान आमचे अन्याय कित्याक जाता हो पहिली मुखेल प्रश्न आता हे हॉस्पिटल सुरू करपाच्या बाबतीत नेमकी अडचण किरे तर आमका तरी आरोग्य खात्याच्या बाबतीत किंवा हेल्थाच्या बाबतीत हे हॉस्पिटल सुरू न करणांत दिसना कसलो तरी सूड ह्या पेडणेकरांचे हे सरकार उगय असं आता प्रश्न पडला आता महत्वाची गजाल म्हटल्यार थंय सामान हाडून त्या पुराय बिल्डिंगेन उडिले हा कोट्यांनी रुपया ते समान खर्च केल्या जेन्ना प्रत्यक्षान हॉस्पिटल सुरू जातले त्यांना ते सामान उपयोगान येतले काय ना हाचोय कोण विचार करिना पहिली गजाल ती म्हटल्यार हे सगळे गजाली आंदोलना निवेदना याच्या पहिली सगळी झाली आता निमणो उपाय म्हणून हे धरणे आंदोलन करपाचो डिसिजन हो ह्या तुम हॉस्पिटल नागरिक कृती समितीन घेतला आणि तुम्ही ह्या व्हिडिओचे पळत आणि हंगासर जेम तेम वीस बस लोक बसल्या आणि ह्या आंदोलनात काय दम ना असं जर सरकार समजाता जायत जाल्यार पेडणेकारांक दम येवपाक टायम लागना हे ह्या पहिली पेडणेकारांनी दाखवून दिले आहात सरकाराक जर असे दिसता की सगळ्यांनी आपली कामा धंदे सोडून हंगाम बसपचे तसे हे एक एक मनीस म्हणजे तेचो गाव हो प्रत्येक मणीस गावाचे प्रतिनिधित्व करता सो so, गर्दी जमोपाक आणि दम दाखव पेडणेकरांना कोणी आव्हान दिवपाची गरज ना ते पेडणेकर सारखे जाणार आता हरमलकरांनी मशाल मोर्चा काढून आपली एक मागणी मान्य करून घेतली त्या कर उपरांत पेडणेकरांना आणि आपापल मागण मान्य करून जाय किती करेडकरांना खबर असा हे धरणे आंदोलन आयचान सुरू झाला 15 तारखेक ह्या धरणे आंदोलनाचो समारोप हो भव्य अशा मशाल मिरवणुकीन करपाची योजना असा पण ती वेळ सरकारान हाडची नू कारण आमचे शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याक मेळपाक गेले मुख्यमंत्र्यांनी सांगला की आपण लिखित स्वरूपात हंगासर जीएमसी लिंकड हॉस्पिटलच जातले असं आपण तुमका आम्ही सांगले जो मेरेन आमच्या हातीन मेळना तो मेरेन आम्ही फुडलो निर्णय घेवचे ना सो जो मेरेन ते आमच्या हातीन मेळना तो मेरेन आमचे हे धरणे आंदोलन सुरूच उरतले जुर पंधरा मेरेन जर सरकार आमच्या सहनशीलतेची जर परीक्षा सोदता जर पर� निश्चित सरकारान पळोवची पंधरा तारखेक दर्शन जे असा ते हंगासर मशाल मोर्चा काढून आम्ही सरकारला दाखयतले दुसरी ही गजाल हंगासर आरोग्य मंत्री विश्व सोडचे ना रे सोडचे ना आमचा टप्पो आम्ही सुरू केलो नऊ तारखेर सीएमांक निवेदन दिले निवेदन म्हणल्यावर एक रिमाइंडर कसो असतो असलो आयज उपोषण केले सकाळी उपोषण आयज सुरू झाले फाल्या फाल्या खान चालू असले चार पाच दिस फाल्या आम्ही हरमल हरमलगाव पालये केरी आणि मांद्रेगाव हांकां जबाबदारी दिली आसा तेरा तारीख मोरजी आगरवाडा चोपडे पारशे ह्या गावांक जबाबदारी जबाबदारी दिली आसा चवदा तारीख तोरसे विन्नोडा धारगळ आणि कोरगाव हांकां जबाबदारी दिली असा आणि पंदरा तारीख पेडणे आणि उरलेले सगळे गाव तशीच पंदरा तारखे सांजे पांच जाल्या उपरांत मशाल मशाल यात्रा आम्ही काडटले ही एक मशाल यात्रा भव्य अशी जावची त्या त्या खर सगळ्या पेडणेच्या तरणाट्यांनी खास करून या इथून भाग घेऊ अशी माझी विनंती असा सांगा नमस्कार आय आमक रस्त्यात देवचे पडले बसचे पडले उपोषण करचे पडले आमच्या आरोग्या खातीर आमच्या पेडणेकारांच्या आरोग्या खातीर कारण आरोग्य खं तरी धोक्यात असं हे आमक आज दिसून येले आमच्या सरकारान सरकारन येदे आमकां पांढरा हत्ती करून दाखवला कोर्ट्यांनी पैसे मोडून बिल्डींग दवरल्या बांधून तिथं फायदो झिरो आज जितली वर्ष असा खत इलेक्ट्रॉनिक पार्ट असा स महिने वॉरंटी देतात आता ह्यांच्यानी कितल्या महिन्याची वॉरंटी घेतल्या खबर ना जी दहा बारा वर्षाचे मशिनरी ते दवरल्यात त्यो आणि बिल्डिंगची गॅरंटी लाईफ टाईम कितली येतली खबर ना ऑलरेडी अर्धी वर्सं सोपलेली असा ह्याच्या पुढे परत दहा वर्षांनी कडले की बिल्डींग मोडून काढले आणि दुसरे कॉन्ट्रॅक्ट काढतले आम्ही पेडणेकरांनी वचप खे आता हे सुसज्ज हॉस्पिटल जे तेंच्यांनी गॅरंटी दिली आणि आम्ही दिता हॉस्पिटल बांबोळी लिंक जी एम सी लिंक हॉस्पिटल करता म्हणून सांगले आजून अजूनपर्यंत पत्तो ना दोन आमदार असा दोन आमदारांचा अजूनपर्यंत ब्रो ना एक आमदार सांगता अधिवेशन झाले का आपण ओपन करता एक आमदार सांगता थंयसर हे ना ऑक्सिजन फेसिलिटी तोपर्यंत आपण ते हँड ओवर घेऊ शकना आणि मंत्री सांगता तुझ्या हातीन घे म्हणून हेंचे हेचे जे म्हटे हुंदरा बोकले जे खेळ हे आमका खेळ येतात याच्या मधी आणि आमक नाच आमका एक म्हणतात तसे दाखवून देतात की आम्ही आमच्या भीतर तुमका तुमच्या खात खूप ववरता म्हणून ॲक्च्युली हे आमच्या पेडणेकरांनी काय करीना भुरग्यांक ना खेळपा ग्राउंड ना सर्व्हिस ना खसो डेव्हलपमेंट ना कसलेच ह्या फेसिलिटी इवन आता आरोग्याची तरी खेळणार आमच्या ॲटलिस्ट आरोग्य तरी आमचे बाबा दोगांनी लाईफ आम्ही ते आमच्या खात्या मेळ नाही बांबोळे सर लोकांची हालत कुत्र्याक नका जाता अक्षरशः कुत्र्याक नका जाता आता तीच हालत हंगा बेकार आी हंगा सुधरुनी हंगा सारखे जाऊनी आम्ही इतलेच मागता की आमचे जे हॉस्पिटल आम्ही आम्हाला दिवचे जसे बांबोळेचे हॉस्पिटल तसे हॉस्पिटल आम्हाला हा सुविधा दिवच्यो इतलेच मागता देव बरे करू सोडचे ना रे सोडचे ना जिंकले बगर सोडचे ना।, ना रे सोडचे ना जिंकले बगर सोडचे ना आम्ही तुयातले लोक बसलेले आहात उपोषणा तर किती बसलेले आहात ते सगळे आमच्या भावांनी सांगलेले असा की एक हेल्थ जावपचे हेल्थाचे बरे जावपचे आज पर्यंत म्हापसा पण बांबोळे वता म्हणा सर कितले तरी पेशंट मेळले आहात बारा वर्षा आधी जर हे हॉस्पिटल झाले त्या विषयात तर आज इतनी जीवन हानी जाची नसली मला दिसतं पेडणेकरांचा अंत भोवच नाही आम्ही पेडणेकर पेडणेकर मागासवर्गीय म्हणतात पण मग पे, पेडणेकर एक सुद्धा मागासवर्गीय ना आज रस्तो तो ना तो रस्तो दालो। दालो। ना हा रस्त्या तो लहान रस्तो वडो जालो मोटो झाला रुंदी वाढली त्याची आमचं हॉस्पिटल पहिली लहानच असला ताच हॉस्पिटल मोठं करपाक सरकारा काय हे आॉब्लम हा तर मका एक सांगशे दिसता की जास्त हा उलना पण जर हॉस्पिटल झाले ना जाल्यार आमी काही दिवसांत सगळे जाण जण आमरण उपोषण कर अंतर नाही पेडणेकरांचं सांगून गोष्ट आसा की लोकांना रस्त्यावर बसचे लोकांक मागणी करची पडटा सरकारा कडेन की हॉस्पिटल चालू कर म्हणून आमी हांगासर कसली फॉल्गाची गोष्ट मागिना आमी मॉल चालू कर म्हणून मागिना जो आमी थिएटर घाल म्हणून मागिना ही जी हॉस्पिटल म्हणटा ती गरजेची वस्तू आसा जी आमच्या पेडणे तालुक्यातल्या लोकांच्या आरोग्याचो विशय आसा हेल्थाचो विशय आसा बारीक ॲक्सिडंट सुद्धा जाल्यार ते नावाक हर हा सी हाडटात मागीर ते आजिनोच धाडटात थंयच्यान परत सीन धाडटात सो लोकांच्या हेल्था खातीर हांगासर हॉस्पिटल जावपाची सामकी गरज आसा आणि हेजो लोकांचे मागणे पहिली जाय आसली सरकाराची जबाबदारी सरकारचे काम कितें सरकारान सगळ्या जाणांक उत्तम सुविधा दिवप हे सरकारचे काम आसा आणि त्या हेतूर कामान सरकार फेल जालें असं हांव मागतां इतलीं वर्सां झाली आता हे हॉस्पिटल उभे करून दवरलां ते कित्याक दवरलां फक्त आमकां मागता सीएमकडे मा बेगीनच बेगीन त्यांनी नऊ तारीख दिल्ली आमका आज संडे असा फाल्या सोमारा त्यांनी लेटर काढचे की हे हॉस्पिटल आम्ही एम सी लिंक करून सगळ्यात बेस्ट फेसिलिटी जो किंवा असा त्यो पेडणेकरां खाती अवेलेबल करतले असे आम्हाला फाल्याच्या फाल्या सांगायचं असो आमचा डिमांड असा आणि सा सांगता परत एकदा पेडणेकरांच्या मनाकडे आणि पेडणेकरांच्या हल्थाकडे खेळ नकात पेडणेकर जर रस्त्यावर सगळे देवले झाले पेडणेकर किती करू शकता ते सरकारक खबर असा ह्याच्या पहिली पेडणेकरांनी दाखला सगळे पेडणेकरांकडे मागता की जर हे फाल्या ना हंगा ह्या जो आमचं लडो आम्ही चालू केला त्या हंगर सपोर्ट करचो आणि परत एकदा सी माग रिक्वेस्ट करता हा की फाल्याच्या दिसा भीतर फाल्याच्या फाल्या आमका ते सांगचे की लेटर काढचे एक आमका सांगचे की जीएमसी लिंक हॉस्पिटल हंगासर सुरू जातले म्हणून हे धरणे आंदोलन सुरू असा आणि तुमचो सहभाग म्हणजे पेडण्या कोणाचे अन्याय झाला कसली गंभीर समस्या तुम्ही पुढे असता या हॉस्पिटल संदर्भात किती सांगू सोडतात ह्या हॉस्पिटल जीएमसी लिंक संलग्न जे याच्या खात गेले आता वरसभर लढो सुरू असा आणि सरकार हेल्कावेतीत असा आयज करतले फाल्यां करतले म्हणून आणि म्हाका दिसता की दोन्ही आमदारूय ह्या गोष्टीक अपयश ठरलेले असा प्रस्ताव प्रस्ताव व्हरपा खातीर मका याद करी दिसतं की जर हे हॉस्पिटल जीएम सिलींकले जे ह्या जो फायदो जो आता पेडणे तालुक्यातल्या पूर्ण जनतेक जातो तुम्ही कासारोडण्या जर वचं पैशात जे कशी परिस्थिती आता हेल्थ सेंटरची ती पोक मेळा जर हे हॉस्पिटल जीएमसिलींग झाले आणि अत्याधुनीक सुविधा हंगासर उपलब्ध झाले जे प्रत्येक जो नागरीक असा प्रत्येक पेडणेकर असा ह्या सुविधाचा लाभ घे गे, हेल्थाचो इश्यू गांभीर्यान वडालो विषय असा आणि दिसता मुख्यमंत्र्याकूय मुख्यमंत्र्यांकु सोदता आणि विश्वजी राणे हेल्थ मिनिस्टराक की सरकारा भितर जी संगीत खुर्ची चालल्या त्या संगीत खुर्चीचो दुश्परिणाम पेडणेकारा खातीर येतात आम्ही किती के वाईट केले पेडणेकरांनी हो अन्याय कित्या खातीर सरकार करता इन्फ्रास्ट्रक्चर डॅव्हलपमेंट जी बिल्डींग जाई ती बिल्डींग व्यवस्थित तयार झालेली असा यंत्रणा सुद्धा भितर असली थोड्यो गजाली सगळ्यो घेतलेलो पण तरी असून हे हॉस्पिटल सुरू जायना कितें कोविडाच्या टायम हा पंच्या देडशी बेडी जे लोकां खाती तयार केल्लेले ते हा येल सांग मल्टीपल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सान ते खाटी हंगा किती घालूक ना त्यांच्यानी हंगा स्टार्ट तरी जातले असले पण आज सरकार हे तुम्ही संलग्न करता करता म्हणून जसे आमच्या आता भावां सांगले की अपग्रेडेशन करता अपग्रेडेशन नका आम्हाला अपग्रेडेशन पहिलीच केलेले हेल्थ सेंटर एक तिनेक कोटी खर्च करून हे हेल्थ सेंटर अपग्रेड केले अपग्रेड किती के के जाय भव्य अशी इमारत असा त्या इमारतीत जे जे स्पेशलिटी डिपार्टमेंट जी जी आी ती हांगा येऊची एक डायबिटीसा खातीर युनिट ओपन केले म्हणून जाऊचे ना सगळे स्पेशलिटी जर एकाद्रे वेळाचे इब्रामपूरच्या गरोदर महिला जर त्या हंगावर पडत कसे हाल काढतात ते पळात तुम्ही सरकाराकडे त्या भायर रस्ते पिड्यार आसात सो इन्फ्रास्ट्रक्चराच्या बाबतीत सरकार फेल आसा पण हे जे गांभीर्यान महत्व हा विषय हो हेल्थाचो आसा हो हेल्थाचो विषय वेवस्थीत सॉर्ट आवट करचो जेणेकरून प्रत्येक आरोग्या आरोग्याकडे आसा हो त्यांना फायदो जावचो आणि बेगींतल्या बेगीन करचे माझे सगळ्या कडेन आव्हान आसा हांगा पक्ष पार्टी पॉलिटिक्स काय ना हांगा प्रत्येकाचो आरोग्या आरोग्याचो विषय आसा जर कोणाक आरोग्याचे गजाली घडले जर आज धाव मारीत त्यांना जीएमसीत वडा कारण डिस्ट्रीक्ट हॉस्पिटल असा थंसरू तितकी सुविधा ना त्याच्या खाती म्हणतात की ही हा स्पेशलिटी सगळे असा हे सरकारन सी संलग्न करचे आणि समस्त पेडणेकरांनी ह्या आंदोलनात पाठिंबो दिवचो कारण हे आम्ही हा जमले तितक्यां हॅल्थाचा इशू ना ह्या सगळ्यांक जातो इशू आणि येणाऱ्या काळाची परिस्थिती लक्षात दोरची सगळ्या पेडणेकरांनी इतकेच सांगू सोता आयोजित आज सुरू झालेलं धरणे आंदोलन असा तेथून आम्ही मुख्यमंत्री आणि एकंदरीत सरकारक सांगपाक सोदतात की पेडणे सी एस सी अपग्रेडेशन म्हणून जो प्रोजेक्ट पुढे काढलेलो तो आम्हाला जीएमसी लींक म्हणून सांगतो तर आता आमच्या सगळ्या पेडणेकरांची मागणी असा हे आमचं हॉस्पिटल जीएमसी लिंकच आमक जाय ते अपग्रेड करून आमच्या तोंडां पना भुसा नका आणि आरोग्य मंत्री आणि मुख्यमंत्री तुमच्या मधी जर समन्वय ना तो तुमचो दोष असा सरकारचा दोष असा त्याच्या पेडणेकरांचो बळी घेऊ पेडणेकरांक हे हॉस्पिटल फुल फ्लॅश सगळे फेसिलिटी आम्हाला जाई बारीक सारीक गोष्टी आमकां तुम्ही म्हापशा किंवा जीएमसीन धाडू नकात कारण हेल्थ मिनिस्टर सांगता हो फास्टस्ट ग्रोइंग तालुको असा जाल्यार फास्टस्ट ग्रोइंग फेसिलिटी तयार करात फक्त तालुको डॅव्हलप करून जाऊच ना तर त्याच्या खात्री इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चरान आणि मुख्य म्हणजे आरोग्य असा लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीन हे हॉस्पिटल जीएमसी जावपाची गरज असा कारण बारीक सारीक गोष्टी खाती आमक आजिलो किंवा जीएमसीत जाऊचा पडत आणि त्या गोष्टींक पेडणेकरांना नक त्रास घट जात असा त्या लागून फूल फ्लॅश आमचे ऑपरेशन थिएटर रेडी जवळ बिल्डिंग रेडी जातलेली असा बाकीचे जा फॅसिलिटी रेडी जरव्यात सगळी मशीनरी जाई आम्हाला आणि हॉस्पिटल अपग्रेड जाऊन पेडणेकरांची सगळे सोयी जाय तरच तू फास्टेस्ट ग्रोविंग तालुका म्हणा शकता ना बिल्डिंगे झाले आणि हॉटेल झाली म्हणून ती डॅव्हलपमेंट जी ना ती डेवलपमेंट आमच्या पेडण्या विकासाकडे नंतर विद्वंसाकडे वरतली लागून पेडणेकरांचे बेसिक मागणे आसात ते पहिले मान्य करून दियात हो आमचो अधिकार असा आणि आम अधिकाराची आमची मागणी केलेली असा आम्ही कोणाकडे भीक मागणं ना आणि हो विषय फाटली बारा तेरा वर्सां रेंगळत पडलेला असा ही एक सरकाराची जबाबदारी असलेली की तो विषय त्यांच्यानी इतक्या पूर्णत्वा तर त्या असोष्टीक लागून मी सरकारक सांगताय तुमचे पर्यंतचे लक्ष्मण पार्सेकर सरापासून आता विश्वजित राणे सरापर्यंत आणि मधी मधल्या काळात फ्रान्सिस म्हणजे बाबू सर मंत्री झालेले आरोग्याचे हे सगळ्या मंत्र्यांनी हे आमचं हॉस्पिटल पूर्ण करपाक अपयश इलेलं असा तर एकंदरीत सरकाराचे सरकारचे अपयश असा आणि तुम्ही अपयश मान्य करा आणि कारणं दिवशी बंद करात आणि आमचं हॉस्पिटल पूर्ण करून आमका दियात हीच आमची मागणी असा आणि मुख्यमंत्र्यान जे आम्हाला सांगलेला आहे जीएमसी लिंक म्हणून नऊ तारीख दिलेली असा तर अजूनही पत्र मिळत पत्र सर सर तुम्ही कोणच लोक आमचे उठचेना आणि हे आंदोलन बनय जाऊचा ना आणि पंधरा तारखेक ह्या आंदोलन उग्र स्वरूप घेऊ शकता हेची दखल घेऊन सरकारान बेगिनच तो आपलो निर्णय घेऊ आणि मागणं पूर्ण धन्यवाद पेडने लाइव संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक योग्य, जिथे विश्वास तिथेच तत्पर आणि नाव पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा